आपण ऐकलंय की अघोरी साधू अजब जीवन जगतात, पण तुम्हाला माहिती आहे का काही अघोरी जाणून बुजून स्वतःचं लिंग निष्क्रिय ठेवतात का आणि कसं? ह्या मागचं रहस्य आज आपण वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही दृष्टिकोनातून उलगडणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, कारण शेवटी आपण हेही पाहणार आहोत की अघोरी कोणती औषधी वापरतात आणि ती कशी कार्य करते. भाग 1. अघोरींचं जीवन आणि मानसिक तपश्चर्या. अघोरी लोकांचं जीवन सामान्य नाही. ते मृत्यू, शमशान आणि शरीराच्या नैसर्गिक इच्छा यावर मात करून परमार्थाच्या शोधात असतात. ते कफ, वासना, लोभ, क्रोध यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कठोर साधना करतात. अनेक वेळा ते वस्त्र त्याग करतात, अन्नाची शुद्धता न बघता अन्न ग्रहण करतात आणि सामाजिक नियम झुगारून देतात. त्यांच्या दैनंदिन जीवनात झोप, आहार, शरीरसुख यावर पूर्ण नियंत्रण असतं. यासाठी ते वेगवेगळ्या तांत्रिक पद्धती वापरतात. भाग 2. लिंग निष्क्रियतेमागे असलेली धारणा. काही अघोरींना असं मानणं आहे की लैंगिक ऊर्जा हीच खरी शक्ती आहे. जर ती ऊर्जा अपव्यय न होता मस्तिष्क आणि साधनेत वापरली गेली तर योगिक शक्ती जागृत होते. म्हणून ते लिंग निष्क्रिय ठेवण्याची प्रक्रिया पार पाडतात, जी काही वेळेस कायमस्वरूपी असते. ही इच्छा केवळ मानसिक नाही, तर काही वेळेस शारीरिक हस्तक्षेपाने साधली जाते. भाग 3. औषधींचा वापर आणि त्याचे परिणाम. काही अघोरी औषधांचा वापर करून टेस्टोस्टेरॉन हॉर्मोनचे प्रमाण कमी करतात. या औषधींमध्ये मुख्यतः आयुर्वेदिक घटक असतात, जसे की अशोका, शिलाजित इन्व्हर्स कंपाऊंड्स, ब्रह्मी यांचे विशिष्ट मिश्रण. काही जण नार्कोटिक पद्धतीच्या औषधी वापरतात, ज्यामुळे चेतासंस्था हळूहळू लैंगिक संकेतांना प्रतिसाद देणं थांबवते. हे औषध शरीरावर दीर्घकालीन परिणाम करते, विशेषतः लैंगिक अवयव कार्यक्षमतेवर. यामुळे लिंग निष्क्रिय राहतं, पण व्यक्तीच्या आध्यात्मिक साधनेत व्यत्यय येत नाही. ही प्रक्रिया केवळ शारीरिक नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर सुद्धा असते. अघोरींचं ध्येय असतं मरणाच्या भयावर विजय मिळवणं आणि त्यासाठी ते शरीराच्या सर्वसामान्य गरजांवर नियंत्रण ठेवतात. आता प्रश्न तुमच्यासाठी, जर अशीच शक्ती आपल्यालाही मिळाली तर आपण कशासाठी वापरू इच्छिता? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशा प्रकारे अघोरी साधूंचं जीवन आपल्याला काही विचार करायला भाग पाडतं. तुम्हाला वाटतंय का हे खरंच शक्य आहे? अशाच वैज्ञानिक आणि आध्यात्मिक माहितींसाठी माहिती AIला सबस्क्राईब करा. धन्यवाद.